आपला महाराष्ट्र म्हणजे संतांची भूमी आहे. तर बांधवांनो, आज आपण संतांच्या रहस्यमय कथा जाणून घेणार आहोत की या संतांनी स्वतःची चूक झाली म्हणून स्वतःचे हात तोडले होते आणि ते हात पंढरीच्या पांडुरंगाने परत केले. आणि त्यासाठी हा व्हिडिओ आपण नक्की शेवटपर्यंत पहा, नंतर तुम्हाला कळेल की भक्तीची किती ताकद आहे हे नक्की कळेल आपल्याला. मी भारती शिंदे, तुम्ही पाहताय गजर नामाचा चॅनल. तर बांधवांनो, तिरकोंडी नावाचं सुंदर असं गाव होतं, पंढरपूरच्या जवळ होतं आणि त्याच गावामध्ये संत शिरोमणी गोरा कुंभार राहत होते. त्यांना लोक गोरोबा काका असे म्हणायचे. मातीची भांडे बनवायचे, म्हणजे मडकी, पाण्यासाठी डेरे असा त्यांचा कुंभारकीचा व्यवसाय होता. परंतु लहानपणापासून पंढरीच्या पांडुरंगाची भक्तीची आवड होती. सतत भगवंताचे नाम भजन करायचे. कामामध्ये पण ते सतत मुखामध्ये पांडुरंगाचे नाव असायचे. कुंभार म्हटले तर मडकी बनवण्यासाठी चिखला लागतोच. माती गोळा करून पाणी ओतायचे आणि तो चिखल तुडवत बसायचे, एकरूप बनवायचे चिखलाला आणि नंतर त्याचे मडकी बनवायचे. असं त्यांचा रोजचं काम होतं. एक दिवस असं झालं, गोरोबा काका चिखल तुडवत होते आणि त्या ठिकाणी त्यांची पत्नी आली आणि तिने सांगितलं की मी पाणी घेऊन येते, आपण आपल्या छोटंसं बाळ आहे त्याच्यावर तुम्ही ध्यान ठेवा. त्यावेळेला बघा गोरोबा काका चिखल तुडवत होते आणि पंढरीचे नामस्मरण करत होते. पांडुरंग पांडुरंग हे नामस्मरण चालत होते. छोटंसं बाळ रांगत रांगत पायाखाली आलं हे गोरोबा काकांना कळलंच नाही. अहो, पंढरीच्या पांडुरंगाचे नामस्मरण करता करता ते बाळ गोरोबा काकांच्या पायाखाली आलं आणि तुडवलं गेलं. रक्तमास चिखलात एकरूप झालं. गोरोबा काकांना नाही कळलं. त्यावेळेला बघा गोरोबा काका यांची पत्नी त्या ठिकाणी आली. तिने हे दृश्य पाहिलं की आपलं बाळ आपल्या पतीच्या पायाखाली तुडवलं गेलंय, मातीत एकरूप झालंय, मातीत मिसळलंय, हे त्यांना समजलं कसं नाही. त्यावेळेला बघा गोरोबा काकांची पत्नी जोरात टावा फोडला की तुम्हाला समजलं नाही की आपलं बाळ तुमच्या पायाखाली आलंय, तुडवलं गेलंय, मातीत एकरूप झालंय, तरी तुम्हाला समजलं नाही. त्यावेळेला बघा गोरोबा काकांना जाग आली. बघा बांधवांनो, एवढं भक्तीत तल्लीन होते की त्यांना स्वतःचं मूळ आपल्या पायाखाली आलंय, ते तुडवलं गेलंय, तरीसुद्धा गोरोबा काकांना समजलं नाही. बघा गोरोबा काकांची पत्नीने ओरडली. त्यावेळेला गोरोबा काका बाहेर आले चिखलामधून आणि त्यांनी ते सगळं दृश्य पाहिले. त्यांना राग आला, स्वतःचाच राग आला. त्यांनी त्यावेळेला गोरोबा काकांची चूक झाली म्हणून स्वतःचे हात तोडून टाकले, दोन्ही हात तोडून टाकले आणि दुःखी कुटुंब झालं. अहो, स्वतःचं पोट भरण्यासाठी मडकी करावी लागतात तयार. मडकीचा व्यवसाय होता तो बंद झाला, खायचं काय आता. परंतु बांधवानो, काळजी पडली त्या पंढरीच्या पांडुरंगाला. आणि बघा बांधवानो, दुसऱ्याच दिवशी बघा पंढरीचा पांडुरंग आणि माता रुक्मिणी गरीब गृहस्थांचा रूप घेऊन आले आणि गोरोबा काकांकडे घरी स्वतःचे मडके बनवू लागले. गोरोबा काकांचा व्यवसाय परत सुरू झाला. विचार करा बांधवांनो, अखंड सृष्टीचा मालक त्या ठिकाणी आपल्या भक्तासाठी आले बघा. मडके बनवले आणि थोडे दिवस निघून गेले. आषाढी एकादशी जवळ आली होती. त्यावेळेला बघा संत ज्ञानेश्वर माऊली, निवृत्तीनाथ, सोपान काका, मुक्ताबाई हे सगळे संत मंडळी पंढरीच्या पांडुरंगाचे दर्शन घेण्यासाठी निघाले होते. म्हणजे दिंडीत त्या ठिकाणी निघाली होती. सगळ्यांनी विचार केला की गोरोबा काकांच्या घरी जायचे आणि सर्व संत गोरोबा काकांच्या घरी आले बघा. गोरोबा काकांना दुःखी होऊन बसले होते बघा, हात तुटलेले. आणि त्या ठिकाणी बघा संत ज्ञानेश्वर माऊलींनी सांगितलं की गोरोबा काका, तुम्ही आणि तुमच्या पत्नीसह पंढरपूरला चला पांडुरंगाचे दर्शन घेण्यासाठी आमच्याबरोबर. गोरोबा काकांना सुद्धा पंढरीच्या पांडुरंगाची ओढ लागली होती. आणि त्यांच्याबरोबर बघा दिंडीमध्ये गोरोबा काका आणि त्यांच्या पत्नी दिंडीमधून निघाले. ठराविक अंतर होते पंढरपूरचे. अंतर कापत कापत बघा सगळी लोक पंढरीच्या पांडुरंगाचे नामस्मरण करत करत दिंडी पंढरपुरात येऊन पोचली. आणि पंढरपुरात आल्यावर त्या ठिकाणी बघा गरुडपारावर त्या ठिकाणी संत नामदेवांचं संध्याकाळी कीर्तन ठेवलं होतं. अहो संत नामदेव ह्यांचा भक्तीचा अधिकार एवढा मोठा होता की पंढरीच्या पांडुरंगानं त्यांना 27 वेळा दर्शन दिले प्रत्यक्षात. अहो ताटामध्ये जेवले. आणि त्याच नामदेवांचं कीर्तन त्याच गरुडपारावर संध्याकाळी होतं. नामदेवांचं कीर्तन ऐकण्यासाठी हजारो वारकरी त्या ठिकाणी आले होते. संत नामदेवांचे कीर्तन चालू झालं. समोर संत ज्ञानेश्वर अखंड सृष्टीचे माऊली पुढे बसले होते. आणि निवृत्तीनाथ, सोपान काका, मुक्ताबाई हे सगळे संत मंडळी पुढे बसले होते. आणि बघा गोरोबा काकासुद्धा त्या कीर्तनामध्ये आले होते. कीर्तन चालू झालं, हरिनामाचा गजर त्या ठिकाणी चालू झाला आणि लोक त्या ठिकाणी बघा टाळ्या वाजवायला लागली, हात वर करून विठ्ठल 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 नामाचा गजर चालू झाला. पंढरीच्या पांडुरंग देवळातून पांडुरंग आले बघा कीर्तनासाठी, कीर्तन ऐकण्यासाठी की नाचू कीर्तनाच्या रंगी. पंढरीचा पांडुरंग सुद्धा कीर्तनामध्ये नाचू लागले नामदेवांच्या बघा. एवढा सुंदर कीर्तन झालं, एवढी वाणी सुंदर झाली की सगळे लोक हात वर करून टाळ्या वाजवत होती. आणि बघा बांधवांनो, त्या ठिकाणी आपले गोरोबा काकासुद्धा हात वर केले, परंतु टाळी वाजवणार कशी, हात नव्हते गोरोबा काकांना. तेव्हा ह्या भक्ताचं दुःख पंढरीच्या पांडुरंगाला पाहिलं नाही की माझा भक्त टाळ्या वाजवत नाही. आणि त्याच वेळेला बघा अखंड सृष्टीचे मालक करता आणि करविता भगवंतानी गोरोबा काकांना परत हात दिले बघा. जसं झाडाला पालवी फुटते तसं गोरोबा काकांना हात परत आले माघारी. सगळ्या संतांनी टाळ्या वाजवायला चालू केलं की बघा पंढरीच्या पांडुरंगाचा गजर जोरात सुरू केला की विठ्ठल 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 नामाचा गजर चालू झाला.
सगळे संत आनंदाने उड्या मारू लागले की गोरोबा काकांना परत हात आले असे सगळे म्हणायला लागले. आणि त्या ठिकाणी बघा बांधवांनो, नामदेवांचे कीर्तन संपले. त्याच वेळेला एका आईचे दुःख कोणाला कळणार? अहो, गोरोबा काकांची पत्नी त्या ठिकाणी रडू लागली की माझ्या पतीला हात परत आले, परंतु माझा मुलगा माझ्या पतीच्या पायाखाली गेला आणि मातीत मिळाला. तो मुलगा मला परत कसा येणार? देवा पंढरीच्या पांडुरंगाच्या धावा केल्या त्या मातेनं की बांधवांनो, पंढरीच्या पांडुरंगाला सुद्धा दया आली, कारण ताकद आहे त्या भक्तीची, एका भक्ताची. आणि त्याच गर्दीतून बघा, ज्या ठिकाणी नामदेवांचे कीर्तन चालत होतं त्याच संत नामदेवांच्या कीर्तनातून एक छोटंसं बाळ रांगत रांगत रडत गोरोबा काकांच्या दिशेने चालत आलं. आणि बाळ आल्याबरोबर गोरोबा काकांच्या पत्नीनं त्या बाळाला उचललं आणि आपल्या छातीशी कवटाळलं, पापी घेतली. त्यांचे गेलेले बाळसुद्धा परत आले आणि गोरोबा काकांचे हातसुद्धा परत आले. ही ताकद आहे भक्तीची आणि एका भक्ताची. तर बांधवांनो, ही कथा जर तुम्हाला आवडली असेल संत शिरोमणी गोरोबा काकांची, तर आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट म्हणून जय जय रामकृष्ण हरी अशी कमेंट करा. जय हिंद, जय भारत.